तर मैत्रिणींनो, मी आणलेलं आहे गहू गिरणीमधून दळून.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
बघा तुम्ही कसं वाटतंय.
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आता मी वेसगाळ करणार आहे याची पूर्णाची.
बघा आज मी काय करते, त्यासाठी आधी काय करायचं आहे की मी पाच किलो गहू घेतलेले होते, ते पाण्यामधून काढून आणि फॅनखाली वाळू घातलेले होते.
आधी या जाडसर चाळणीने चाळून घेणार आहे, त्यानंतर सोज्याच्या चाळणीने आणि नंतर कपडा बांधून आणि यातला अजून काही गरा काढायचा आहे आपल्याला.
त्यानंतर ते गहू पूर्ण सुकल्याच्या नंतर गिरणीवरून ते दळून आणले होते आणि त्यानंतरच हे जे आहे बाकीचं, तर बघा त्यानंतर मी सगळं चाळून घेणार आहे.
बघा कसं पारंपरिक पद्धतीने आणि छान घरगुती पद्धतीने मी करणार आहे. बघा तुम्ही. तर बघा मैत्रिणींनो, मी याचे सगळं मस्तपैकी छान वरचं जे घाण होती ती काढून घेतलेली आहे.
मग जे पहिलं जे जाडसर असतं वरचं गव्हाचे जे घाण असतात टरकल, तर ते मी एक आपल्या जी पिठाची चाळणी असते तर त्याने पूर्ण चाळून घेतलं बघा.
आता स्वर स्वजाच्या चाळणीने चाळते, म्हणजे जे बारीक पीठ आहे आपलं ते खाली पडेल आणि गरा एक साईडला पडणार.
आणि त्याच्यानंतर जे असतं की दुसऱ्या नंबरला तर ते बारीक सोज्याच्या चाळणीने चाळायचं आहे आपल्याला.
पुन्हा यामधून गरा काढायचा आपल्याला फटकून. तर बघा मी असं पूर्ण हे करून घेणार आहे. आता एवढं बाकी आहे, खूप वेळ लागेल कारण की खूप असं म्हणजे
काय आहे ते तुम्ही बघा.
बारीक काम आहे, कारण की जेवढं चांगलं केलं आपण तेवढं मस्त पांढरं शुभ्र छान असे होतात.
हे बघा मी तर चालू केलेले आहे बघा तुम्ही आता.
त्यामुळे मग जातो थोडासा टाईम, पण मग एकदम निगेटिव्हनेच करायचं. बघा तुम्ही कसं पीठ पडतंय खाली. हा गरा आहे, हा आता पुन्हा फटकून, हे बघा मी आता पूर्ण हे करून घेते. बघा पुढे तुम्ही बघा आता मैत्रिणींनो, तर सोज्याच्या पा चाळणीने चाळून बघा, तर सोज्याच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर आता मी डब्याला कपडा बांधला, म्हणजे ओढणी बांधलेली पातळ, त्या ओढणीने चाळून घेणार आहे. आणि हे बारीक झालेलं आहे, तर हे सोज्याच्या चाळणीने चाळलेलं होतं आपलं. आता त्यानंतर कपड्याने चाळणार मी पूर्ण हे. आणि हा जो गरा आहे तर आपल्याला आता हा फटकून घ्यायचा आहे, कारण की याच्यामध्ये गरा दिसतोय तुम्हाला पांढरा पांढरा, आणि ती वरची गव्हाच्या टरकलाची घाण आहे सालीची. तर हा पूर्ण उफणून घेऊन, उफणून आणि फटकून यातला गरा पण काढून घ्यायचा आहे आपल्याला. चला कसं करते मी बघा तुम्ही, मस्त छानपैकी ओढणी बांधून आणि हे बघा बघा असं चाळून घेते मी पूर्ण. म्हणजे शेवया खूप छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र पण होत्या आणि छान पण लागतात. स्टेप वन त्या चाळणीने चाळलं होतं आपण, स्टेप टू ही चाळणी सोज्याची ना, आता तीन नंबर कपड्याने चाळून घेतोय. बघा खूप सोप्या पद्धतीने वेचगाळा आहे, त्यामुळे कोणीही सहज करू शकतं. तुम्ही आता सगळं तर बघितलंच कसं केलं मी, काय केलं.
तर तिकडे ते बारीक हे करून ठेवलेलं आहे बरं का मी, आता झालंय. आता मी पुन्हा एक हात मारून घेणार आहे, कारण की हे जे उरलेलं होतं ना तर ते हे बघा, हे बारीक पीठ हे मस्त ओढणीने चाळून घेतलेलं आहे. हे बारीक साईडला ठेवून आता पुन्हा एकदा म्हणजे याच्यातलं जे उरलेलं आहे का वरचं घाण, तर ती ही आहे, याच्यामध्ये गरा आहे आणखी, तर मी पुन्हा एकदा चाळून घेते. हे बघा, हे आता असं निघतं, पूर्ण रेड रेड होतंय. अजून एकदा चाळून आणि स्वच्छ करून घेणार आहे. हे बघा किती घाण, ती लाल लाल असं रेड रेड असं निघतंय. मैत्रिणी तर हे झालेलं आहे आपलं चाळून गाळून वगैरे. आता ना हा गरा आहे, तर याच्यामध्ये हे बघा ही अशी घाण असते, हे असं भुगर भुगर हे सगळं असतं, तर ते काढून टाकायचं असतं. तर मी याला ना फॅन खाली असं उफणते, म्हणजे पूर्ण असं हे घाण निघून जाईल, जे लाल लाल दिसते तुम्हाला याच्यामध्ये, पूर्ण असा व्हाईट असा गरा आपल्याला लागतोय. तर असं तुम्ही नक्की असंच हे करा ट्राय. आमचं कूलर बंद असल्या कारणाने ना मी फॅन खालीच हे करते, कूलर खाली तेव्हाच ती घाण निघून जाते. हे बघा असं पूर्ण हे करून घ्यायचंय. हे बघा हे ना जे हे बारीक घाण आहे ना ती साईडला उडते, आणि जो गरा आपला आहे ना तर जो लागतोय आपल्याला तर तो राहतोय बरं का. असं फॅन खाली उफणून घ्या तुम्ही. हे बघा कसं असं. आणि वैस गाळीला खूप टाइम लागतो खरंच, म्हणजे किती वेळचे चालू आहे माझं. तर मी ह्या आता फटकून वगैरे घेणार आहे, पूर्ण क्लीन झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला सर्वांना. बघा तर मैत्रिणींनो, म्हणजे एक पायलीचं पीठ गहू होते बरं का, एक पायली गहू, तर त्यामध्ये पूर्ण असं एवढंसंच हे निघलंय बरं का, एवढं हे बघा. आणि घाण बघा, आणि ऑलरेडी मी खूप घाण फेकलेली होती याच्या आधी पण, आणि आता पूर्ण तयार होऊन एवढंसंच निघलंय पीठ. म्हणजे शेवयाच्या याच्यामध्ये ना खूप वेळ गाळा केल्या म्हणजे खूप असं घाण निघते, त्यामुळे ना हे बघा किती आहे.
एवढं घाण निघली पुन्हा. आधीचीच ऑलरेडी मी खूप मोठी फेकली बरं का, पण हे गऱ्यामध्ये एवढं बघा एवढी घाण आहे. ते फॅन खाली मी हे केलं तर आता खूप घरामध्ये घाण झाली. बघा एवढी सगळी घाण काढली आता. आता हे गायला बघा मैत्रिणींनो, तर शेवया करून आणलेले आहे आपण, म्हणजे करूनच नाही तर वाळून आणि टिपामध्ये भरलेले आहे मी. बघा तुम्ही, खूप छान अशी वैसगाळ केलेली होती मी, त्यामुळे खूप छान कलर आलेला आहे. एकदम पांढरं शुभ्र अशा झालेल्या आहेत बरं का आपल्या शेवया. बघू शकता तुम्ही, खूप छान झालेले आहे. आणि मी एक पायली दिलेले होते गहू, म्हणजे एक पायली गव्हाला पाणी लावलेलं होतं, वैसगाळ वगैरे केलेली होती, तर त्यामध्ये तीन किलो हे निघलं, पीठ झालं त्याचं, समजा पूर्ण घाण वगैरे जाऊन, तर तीन किलो भरलंय ते. तर तीन किलो जे आहेत ह्या शेवया खूप छान झाल्या बरं का, एकदम पांढरं शुभ्र आणि चवदार पण खूप छान झाल्या आहेत. मी तुम्ही सगळं बघितलंय आतापर्यंत की मी कशी वैसगाळ केली, काय केलं. फक्त मी बाहेरून करून आणले आहे, कारण की ना आता घरी ते मशीन वगैरे कोणाकडेच नाही आहे बरं का, तर बाहेरूनच करून आणले मी. पांढऱ्या पण छान झाल्या आणि चव पण मस्त आलेली आहे. आणि केल्या पण त्यांनी खूप छान केल्या आहे बरं का. हे बघा, बघू शकता किती मस्त अशा बारीक केलेले आहे. आपण जसं म्हणजे वैसगाळीवर असतं आपल्या की पूर्ण जे घाण असते ना, तर पूर्ण जर काढलं ना, ते गव्हांचं टरकल असतं वरती, तर त्यामुळे ना काळ्या पडत नाही शेवया, पांढऱ्या शुभ्र येतात. त्यामुळे वैसगाळ करताना काळजी घ्यावी. थोडीशी मेहनत आहे बरं का, पण मग खायला छान लागतात, कारण की ना कधीतरी असं हलकं फुलकं. आणि शेवयाची खीर पण खूप छान होते. खास करून मी खिरीसाठीच आणलेलं आहे, कारण की आमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये शेवयाची खीरच केली जाते, तर त्यासाठी आणलेले आहेत मी. आणि मुलांना कसं एखाद्या वेळेस जेवण वगैरे नाही केलं तर साध्या सोप्या पद्धतीने आपण पटकन शेवयाचा भात करून देऊ शकतो. तर नक्की कमेंट करून सांगा कशा झाल्या आहेत. हे बघा मी पॅक करून ठेवले आहे बरं का आता. कमेंट करून सांगा कशा झाल्यात आणि व्हिडिओ पण कसा वाटला नक्की कळत सांगत जा. एक लाईक करायला विसरत जाऊ नका. एक लाईक केले आणि काही होत नाही, त्यामुळे ना खूप मेहनत लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. तर एक लाईक नक्की करत जा आणि कमेंटही नक्की कर म्हणजे करत जा की कळते मग की कसं झालं आहे व्हिडिओ आपला कसा नाही, तर तेही नक्की कळवा कमेंटमध्ये.
आणि जर नवीन असाल तर ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन मी मोठे मोठे ब्लॉग घेऊन येत राहणार आहे, तर त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करा. रामकृष्ण हरी सर्वांना पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि तुम्हाला नक्की कुठली रेसिपी बघायला आवडेल, कुठल्या संदर्भात व्हिडिओ बघायला आवडेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा कळवा की गावाकडचा निसर्ग वगैरे खूप छान आहे आपल्या, तेही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा आपल्या. रामकृष्ण हरी सर्वांना आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.